हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
सर तिकडं. लय बाई केस लसली गे माय.
मी तुम्ही तेल लावते आता साक्षी, थांबा तुम्हाला दाखवतो.
ए
हो का
थांबा की जरा, आता दमदे बाई.
हो का, हे बघा चिपू आमचा, बघा नीट उभा राहा चिपू. आहे का, आहे का नाही चिपू?
अहो तेल लावलं बरं वाटतं. चिपू चिपू काय करत बसलाय? ते बी झोपताना तेल लावायचं असतं.
हां बघा आता इकडं हो का, तेल लावते साक्षी.
Hi mamma.
Hello. मला बाई तेल लागतं नाही, तेल लावलं की डोकं उठतंय माझं, म्हणून हो का तेल लावते.
हाय का
पण केसाच्या बट्ट्याच्या बट्ट्या झाले त्या केसच गळते ती.
गपना दिदो.
फिल्टरचं पाणी नाही आमच्यात, बोरच्या पाण्याने केस गळते ती.
त्याची केस लय दाट करंट होती, पण ती बोरच्या पाणीवर वापरून वापरून तिचं हे झाले.
टकली झाली मी.
कसं असतं माहिती का, कुठली बी बाय म्हणते लय केस गळतात लय केस गळतात, पण टकली कुठली बाय बघितली का आजपर्यंत? बघितली का कधी टकली बाय? टकले झाली टकली झाली काय तरी दोघं बोलाय मग हे करत बसायचं. हा केस गळतात माहिती
अरे टकली झाली का नाही? स्वतःची केस बागी दाट करून ती कशी झाली ती बघा डोक्यावर. हाय का ही? दाखवा बरं ही कशी केस आहे ती बघा बरं, कसली दाट कर तुमची बी केस होती.
हाय का? हाय केस आहे तो. चालायचं आता वयामानानुसार गळतात केस.
म्हातार झालं का काय वयामानानुसार? अजून पोरगा व्हायचंय,
पोरगी नाही आता आपल्याला.
पोरगा पाहिजे नुसतं.
हा का माझं पोरगा बा कसं बसलं बाबा, थांबा दाखव तुम्हाला. हा का बघितला माझं पोरगा? हा का ए पोरा, ए पोरा इकडे बघ, पीछे देख. हा बघितलं का? आहे का
बोल
त्यांचं झालं शिवाय हे करायचं काम,
धुणं भांडे
धुणं भांडी नाही ते कपडे धुवायचं काम चालू झालं त्यांचं.
धुबीन झाली ती. कशी कपडे काढले ते दाखवा की, कसे टाकले ती पोरीने कपडे बघा, दाखवा म्हणा बघा.
हा थांबा दाखवतो काय दूध नाचतात.
तुम्ही मा पन्नास वेळा कॅमेरा हलावताय का काय तीच का ना.
का हे जे बघा कपडे कसे धुवाय काढले जातात तिने, तेच दाखवते कपड्याचा ढिगच.
ही कपड्याचा ढीग दाखवा तिचा.
हा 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 हा
चष्मा ठेवा तिच्या.
अगं कशी मारते का, तेल लावते का मारते तेच कळत नाही, कशी मारते का
किती जीव लावा, गुच लावला असतो तुमचं कामच तसलं आहे घंजार.
का असं आता लाव की आता तेल का.
नाही आता का
हा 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 तशी माझी बायको चांगली आहे, पण कधी आतनं मधनं येड्यागत करते, एवढंच पाहिजे फक्त.
तुमच्या तोंडाला
<laughs> तोंडाला नाही लावायचं, डोक्याला लावायचं.
मग काय बी कसं बोलताय मला? चांगली आहे, परत आदलं म्हणलं तशीच राहते. अहो असू द्या, तेल चांगलं असतं लावलेलं. मी बी तोंडाला लावते की तेल असं का करता?
नाही, तेलकट आधी चेहरा आहे माझा, काय तू सांगते तेल लावा तोंडाला.
चांगलं असतं तेल लावलेलं दीदीच्या पप्पा, स्किन चांगली होती.
काय चाललंय मग यूट्यूब फॅमिलीचं?
हॅलो, हाय, नमस्कार.
नमस्कार, लाईक डन ताई,
काय?
लाईक डन ताई. ताई
हो, हॅलो, कशा आहात सगळे?
तुम्हाला बोलतात फॅन्स.
मस्त मजेत आहात ना? तर असायलाच पाहिजे. अहो का चारच केस राहिले ती काय माझे केस होते अहो.
असंच लाईक करत जा आमच्या चॅनलला, व्हिडिओला.
चारच केस आहे ती, काय तुम्हाला सांगायचं? अहो केस किती पुंचकाचे पुंचका. कुणाची अशी केस घालते ती का? दीदी दाखवा दीदी.
तिला काय का असं करते ते दाखवा नाही दाखवा.
दीदी माझे छान कपडे धुते.
हा का कसे कपडे तुझे आता आहे का? साबण कुठला वापरते बाया? सा साबण कुठला वापरते? हा, निरमा वापरते काय? बर बर. कुठं? बारामतीवरून बोलतोय आम्ही. आम्ही बारामतीतनं बोलतोय. हा, ती तिला स्कूलमध्ये सगळं शिकवतात, कपड्याच्या घड्या घालायला, कपडे धुवायला,
वॉश करायला, वाळ्या टाकायचे, सगळं स्कूलमध्ये असतंय त्यांच्या.
वाळ्या टाकायचे, सगळंच शिकवतात, सगळं स्कूलमध्ये शिकवतात.
डान्स, स्टडी असतो.
डान्स असतो, सगळे फंक्शन असतात. अभ्यास तर आल्याल्याच करते माझी बा, मग नंतर खेळत बसतं असं. चिको माझा चिको आहे बरं का, लय लाडाचा चिको आहे माझा. चिकडा, ए चिकड्या, इकडं इकडं.
जाऊ दे, बोला तुम्हीच आपलं.
नाही माझं बाबा काय आता काय इकडं बघते काय. आमचा स्वयंपाक झाला सगळा मॅडमचा. तेल लावत बसल्या आता. तेल लावलं की जेवण करायचं मस्तपैकी.
काय ग झाले आता. काळ्या घेवड्याची केली भाजी.
घेवड्याची भाजी केली,
काळा घेवडा, डाळ भात.
काळ्या घेवड्याची भाजी केली, चपाती, भात.
तुला बोलायचं आहे का?
कोणाला?
तुला.
काय नाही, तेल लावलंय मी, चप्पू घ्या करून ठेवलंय हो का चप्पू आहे का.
तो की पिक्चर गेला बघा.
आज लयच तोंड सुजलंय माझं, असं लय वाटतंय, काय करायचं.
तुमचा पिक्चर बघायला गेलाय ते.
ठीक आहे बरं इकडं काय माहित सगळे. हो का, साधं खोबरेल तेल वापरती व मी, दुसरं काय नाही वापरत. जाऊ दे, मरू दे, आता आले मी.
तुम्ही मोठे अधिकारी आहात का? मॅडम अधिकाऱ्याची परीक्षा दिली पण नाही काय आम्ही पाठवलं तिला. ते पप्पांनीच नाही पाठवलं त्यावेळेसच. काय झालं, पी एस आयची दिली नाही परीक्षा तू?
हा, M P S C.
M P S सीची परीक्षा दिली ती आणि ते पप्पांनी पाठवलीच नाही तिला.
पप्पांनी पाठवली नाही बळच काय म्हणताय, पोलीस भरतीत नको म्हणत होते पप्पा आमचे.
मग एम पी एस सी दिले तेव्हाच ना.
नाही नाही नाही, त्याच्या आधीच कॉलेज करत होतो. पोलीस भरतीत नको म्हणत होते आमचे पप्पा.
हां.
एमपीएससीच्या परीक्षेला पप्पांनीच बसवली, पप्पा सोडवाय आणा येत होते.
नाही ते सांगते मग तुला. हां.
बळतच काय बी कसं म्हणताय माझ्या बापाला.
धर मग बस तसेच.
काय झालं?
हो दे काय.
माझे पप्पा आहेत ना, मला पी एस आयच्या परीक्षेत बसवत होते. पी एस आयच्या परीक्षा मी दिलेली आहे, एका मार्कासाठी गेलते म्हणून मी परत इंटरेस्टच नाही घेतला त्या गोष्टीत. पोलीस भरतीत नको होते पप्पा, पण मी प्रॅक्टिस करत होती बघा. झोपत ना उठल्यागत दिसती का काय, झोपलंय झोपली मी, त्यामुळे तोंड वगैरे सुजलंय. फिल्टर वगैरे काय नाही वापरत, नॅचरली स्किन बरी असते. सर मोठे अधिकारी आहात का म्हणतोय? सर मोठे अधिकारी नाही, सरांचं डिझेल मेकॅनिकल इंजिनियर झालेले आहेत सर. अधिकारी आहात का तुम्ही? नाही, अधिकारी वगैरे कोण नाही आहेत. डिझेल मेकॅनिकल इंजिनियर कोर्स झालाय, पी एच कामाला आहेत ते सध्या, परमनंट आहेत पण. तर काय म्हणता, झालं का सर्वांचं जेवण? आता तुम्हाला मी दाखवते काय केलंय ते. पण कसं आहे माहितीये का, काळ्या घेवड्याची शेंग माहिती असेल सर्वांना. शिपुट झालाय बाय केसांचा. माझ्या पोरीचे कपडे झाले तू. शंभर रुपये टाका ताई, काम आहे.
काय?
कुणाला पाठवायचं?
कुणाला शंभर रुपये पाठवायचे तेवढं सांगा मला.
दीदी, मोबाईल आहे माझ्याकडे.
मला काय लाडक्या बहिणीचे पैसे येत नाही, त्याच्यामुळे मी काय टाकू नाही शकत.
पिले.
एक रुपया बी नाही, बंदच झालं माझं पैसे. हो परत जाऊ दे, मुरदा, काय लक्ष द्यायचं एवढं.
बाबा, मम्मीचा मोबाईल दे की बाळा.
काय काय लाडक्या बहिणींना भेटलं असेल सर्वांना बरं का. काय आहे आता, ज्या गाडीतनी फिरते ते त्यांना बी भेटतंय, जे क- गरीब आहे त्यांचं बंद होतंय, असं चालू झालंय. त्याच्यामुळे जास्त इंटरेस्टच नाही घ्यायचा आपण. ज्या मस्तपैकी फिरत्यात हिंडत्या ती मस्त मरणाचा पैसा त्यांच्याकडे आहे, त्या सगळ्यांना दीड दीड हजार रुपये भेटतंय. या करून खाणारे आहेत ना त्यांना भेटावं एवढीच माझी इच्छा आहे, नाहीतर मग कोणालाच नाही. दिद्या, ते टाकून दे ग बाहेर बाय. अगं केस कशी गळते ते काय दिसतच नाही कॅमेऱ्यातला करावं, नाही दिसत कॅमेऱ्यात. जर टाकून ये, नाही दिसत बबडे,
दिसतात.
नाही दिसत, जर टाकून ये पटकन. बसले तर फोका खाली बसल्या सोप्या होत. आता खाली बसल्या तर. आता माझी पोरगी बघा इंडिपेंडन्स डेचं कसं काय भाषण बोलतीय.
आहे.
दीदी बोल ग.
नाही बसला.
हॅलो फ्रेंड्स म्हण की. हा
कुठे गेलो?
थांब की, बोल. हा, hello, good morning.
Good morning.
थांब. Good morning.
Good morning.
I am
I am
म्हण की, सांग की.
Shreyansh Aniket Chavan.
Today is fifteen August
Today is fifty August.
and I wish
I, I wish
you you all a very happy
you all very happy
Independence
Independence
Day.
Day.
India got freedom
India got freedom
on this day
on this day in
in nineteen fifty forty seven in nineteen forty seven.
in nineteen forty-seven.
It is a national festival
It is a national festival of India.
of India. I love my country
I love my country very much.
very much. Jai Hind.
Jai Hind.
Well done. Thank you म्हणायचं शिकवलंय ना तुला.
Thank you.
हम्म, बघा कसं माझं बाळ बोललं. आता एवढं लेकराच्या लक्षात पण राहणार नाही आणि काय नाही, त्याच्यामुळं जाऊ दे, अजून ती लहानच आहे, मग पुढच्या बनल मोठी. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय बोला हो. बाय बोला की काय बाजून बा थांबायचं.
मी म्हणलो काय?
Bye. Bye.
तुझ्या पप्पाला बोलायचं.
बाय बाय सगळ्यांना. आत्ताच good night, sweet dream, take care.
होय का?
भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. असंच आमचे व्हिडिओ बघत राहा.